एकदा ते आम्हाला ओरडले, दीड वाजला तरी बस लागत नाही. ते कुठल्याही पु- पुसेगावच्या किंवा मी दुसरं माहीत नाही, मी पुसेगावला जाते, पण <clears throat> लास्टची बस मला वाटते आठला असेल आपल्या इथं. कधी कधी मानेवाडी पण एक आहे बस माझ्या इकडं घराला स्टॉपला. कधी मला उशीर झाला एक टायमिंग, ते बोलले की येऊ शकत नाही, कॅन्सल होते अचानक काही दरम्यानमुळं. त्या बसला पण असं हे नसतं, कारण फक्त आमचं एवढंच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आमचं साडे अकराला कॉलेज सुटतं, बसचं टायमिंग आहे सगळ्यांचं आम्हाला माहिती आहे. आम्हाला पहिल्यापासून दिलं साडे अकरा, साडे अकरा, साडेबारा, दीड, अं, अडीच, अं, साडेतीन.
साडे अकरालाच पुसेगाव गाडी आहे.
पण प्रॉब्लेम काय झाला, एवढ्या एका वर्षात कधीही म्हणजे आम्ही सांगतोय की ह्याच्या पुढं गाड्या टायमिंग लावत होतो.
नाही, साडे अकराची आपली पुसेगाव आहे ना, ती वेळेत लागते.
नाही सर, कधी कधी पावणे बारापर्यंत जाते, कधी कधी पावणे बारापर्यंत जाते आणि गर्दी इतकी असती प्रमाणात, कॉलेजवरती थांबते का सर बस खाली? हे असतात क- पुसेगावच्या बसला असतात तिथं. कॉलेजवरती आम्ही जरी थांबलो ना तरी आम्हाला बस थांबत नाही.
थोडीशी फ्लेक्झिबलता ठेवा ठेवा फ्लेक्झिबलता ठेवा.
एखादी एखादी बस एखादी वाढवता आली तर बघा.
ती बस तिथं कॉलेजवरती
थोडीशी बस
ज्यावेळेस कॉलेज
थांबायसाठी
कॉलेजच्या वेळा द्या ना
नाही थांबत.
हा.
त्यांना सहकार्य करा, बाकीच्या वेळेत
हा.
इथंच बस डायरेक्ट भरली ना, गिरवी नाका, डीएड चौक, पृथ्वी
तुम्ही काय पण करा.
तुझी आणखी काय कुणाच्या असतील प्रॉब्लेम तरी तुम्ही बोला.
चौक आणि कॉलेज, बस थांबत नाही.
बोलताय बोलताय काय
मग स्वतः बोला.
आमच्या इथं पण गिरवी रोड चालू आहे आता, काम चालू आहे.
पाठवा.
आम्ही प्रत्येक वेळेस जाताना आम्हाला गिरवी नाका जवळ पडतो तुमच्या मार्गाने जायचं आणि तिकडून आता आता रोड काम चालू झाल्यामुळे बस मग इथून झिरपाडीमधून येतात. आम्हाला स्टँडवर येण्याशिवाय पर्याय नाही. आणि मग
कोण कुठल्या रूट नाही येता तुम्ही?
झालंय काय माहितीये का, तिथं
निरगुडे.
निर्गुण.
गाडीच बसा नाही तरी सुद्धा आपण का नाही.
हा, मग झिरपडीवरून जाते ना, बरोबर आहे ना. पण इथं आता आम्ही येतोय, मग आम्हाला टायमिंगवर बस पाहिजे. घरची काळजी करत पोरगी अजून कशी काय घरची फोन करतात, टायमिंगवर बस लागत नाही आम्ही.
हा हा पण प्रॉब्लेम आहे की आम्ही त्यांना जरी बोललो ना की हा आम्हाला साडेबाराला बस होते, मग ते बोलतात साडेबाराला बस कंप्लीट. त्यांना माहित नसतं घरी, ते म्हणतात लागती घरी बस, मग तुम्ही का लवकर येत नाही, तुम्हाला दीड का वाजता?
हा विषय गांभीर्याने घ्या, कारण काय माहितीये का, हा विषय बघा, तुम्ही एक घटना घडायच्या आधी की नाही, हा घटना घडल्यावर तुम्ही काय बी करू नका.
नाही, घटना घडल्यानंतर गांभीर्य घेण्यापेक्षा घटना घडायच्या आधीच हे केलं पाहिजे.
पंधरा मिनिटं आहे का नाही,
तुमच्या वतीनेच द्या पत्र, तुम्हीच या इकडं.
तुमच्या वतीने द्या लेटर, तुमच्यासाठी चाललंय.
पंधरा मिनिटं वाट बघायची नाही वेळ तिथं बोला.
नाही बोलले तर ते असे एकदम.
ना तुम्ही त्या
ऑफिस आहे वरती जाऊ, ऑफिसमध्ये येऊन भेटा.
तक्रार पेटी वगैरे आहे ना, तक्रार.
अधिकाऱ्यांना ताकीद द्या.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.